काय करू, त्या महाराजाकडे जाऊन आहे ना चांगला आळाबांधा करून घेऊ. ती पोरगी आहे ना, त्या पोरीने काय केलंय त्याला, ते ऐकतच नाही अजिबात.
ती पोरग येड्यावानी करते आणि पोरगी येड्यावानी करते. त्याला आई बापच कळून द्यायना ती पोरगीने, आई बापच कळून त्याला अजिबात.
हा असं कसं? नाही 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 नाही, आपण त्या महाराजाकडे जाऊन जरा चांगलंच काहीतरी बघू.
बरोबर, त्यांचा आळा बांधा करू काहीतरी.
हा आळाबांधाच करू चांगलं जरा.
चालू नको पिशवी.
महाराजाला आहे ना चांगलं आळाबांधा करून घ्या महाराजाकडून. आता आलोयच ना आपण, तर थोडं हा सगळं विचारून घ्या.
बर बर, विचारून घेऊ सगळं. महाराष्ट्रामध्ये दिसत.
महाराज तर लय कसं आपल्याला बोलतीन काय, बोलतीन का नाही आपल्याला?
बोलते ना,
महाराज तर समाधीस्थ दिसते, मग कसं
बघू ना त्यांचं केल्याचं मी मला काय तवा हे करायला काय उठावतो ना महाराज.
बोलावं तुम्ही, मग उठवा.
हो महाराज, महाराज.
बम बम बोले. कोण इथे बंदी करते रे माझी? पाण्यात विघ्न आणतोय.
नाही नाही नाही, नाही आलो, आमच्याकडे थोडं बघायचंय आम्हाला.
हा, काय बघायचंय बोल.
आमचं काय होतंय, घरी सून आणि लेक आम्हाला काय बरं बघत नाही, ही सारखी किरकिर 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 करीत दोघं बी.
हा, ही घर घरची समस्या आहे आजकालच्या सोना.
हा सून हो
म्हणजे त्यांना वाटतं आम्ही म्हणजे अंबानीचीच मुलगी, त्यामुळे त्यांना वाटतं ह्यांना शेती पाहिजे, घरी बसून पाहिजे.
हो हा हा हा,
हो खूप त्रास देते आम्हाला दोघांना
अजून काय समस्या आहे?
सारखी तरच देते लय चिडचिड चिडचिड, सारखी भांडणं घरात करती, काय तिथं काय कळून द्यायला.
पण, आणि मुलाला पण देते, सगळ्यांना देते. लई चिडचिड चिडचिड करते.
एका एकाने बोला, दोघांनी बोला, मी काय तुमचं ऐकायचं कोणाचं? मी एकच का नाही मला.
हा ठीक आहे ठीक आहे.
हे काय होते, सारखी किरकिर करती घरात, काय आम्हाला जुळूनच द्यायला अजिबात. सारखी किरकिर, घरी गेलं की किरकिर, काय परत आलं की किरकिर, रानात गेलं तरी तसलंच, रानात बोलावलं तरी तसंच.
तुमच्या पोराला म्हणायचं फितावती ती.
हो पितावती
हा
हा, तुमचं पोरग तिच्या ऐकण्यानेच नाचतो.
पितावती,
हो, तिच्या ऐकून नसते.
तुमची पहिली चूक शिकलेली पोरगी करायची नव्हती.
हम्म
लई शिकलेली ती.
दुसरी चूक तिला मोबाईल द्यायचा नव्हता.
हम्म
आजकालच्या पोरी मोबाईलनी फार येड्या झाल्या, स्मशानभूमीत जाऊन रील बनवायला लागल्या, आमच्या महाराज लोकांचा अपमान करायला लागल्या, संस्काराला काळीमा फासला आजकालच्या पोरींनी.
हम्म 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 आहे
स्मशानभूमीत मेल्यावर नेतात, ही स्मशानभूमीत रील बनवायला जातात. त्यामुळं आज तुम्हाला नीट राहायचंय ना, आई बापाला बोलवा, तिचा कामापुरता मोबाईल, नेटन फुटन बुटन तसलं तिचं नाटकच बन.
हो हा मी तेच म्हणलं.
हा, मी काय मंत्र तंत्र देतो,
हम्म
बर चाल,
काही जादू झाली तुमच्या घरावर.
हा महाराज तेवढं बघा, ती काळी
हा,
चांगला बंदोबस्त करा जरा पकाट.
जादू झाली काय झालंय ना तेवढं तुम्ही बघा.
मी घरी येतो.
बर
हा, माझा खर्च लागेल.
बर बर, लागल काय चा देऊ मग, काय देऊ आम्ही.
हा तुमचा काय खर्च असेल ते बी
हा
हा, कोंबडं चोंबडं अंड बंड तसलं नाही लागत.
देऊ आम्ही. मग आता काय
बर बर, काय असेल ते देऊ.
नाही तुमचं काय असेल ते करू ना, तुमचं काय.
मी येतो घरी, सगळी तयारी करायची.
बर बर चाल, ओके.
हो, घाबरू नका, घाबरू नका, साप सूप हे सगळं आमच्या वशमध्ये असतं.
हम्म.
अरे अरे
हा, घाबरायचं नाही. हा, बघितलं कसं मान हलवत आहे.
हो
आई साप बीप काय करत नाही. तुम्ही लय घाबरायचं नका बापा.
आम्ही भेटतो बाबा.
हा, भ्यायचं नाही, शांत.
सापही साधना करावी लागती.
तुम्ही काही सापासुपांशी खेळता काय?
हा, रात्रीचं जसं साप बीप काय ना मुका चित्राबाई मोकरम त्याला मारत्यात, रानात बिनात
ओ
हा हा हा.
दिसले की लोक मारत्यात. तुम्ही जावा, मी सांगतो ऐका, सोनाला मोबाईल बंद, सोनाला कामापुरता मोबाईल, फॅशन भूषण तसलं तिला सांगायचं बाई मराठी संस्कृती हिंदू संस्कृती जपायची.
हम्म
हा, तर आजकालच्या मुलांना मंगलसूत्राचं वजं वाटतं, कुंकवाचं त्यांना फॅशनची टिकली लावा वाटते, टिकली तर टिकली नाही तर हुकली.
चालेल. हम्म हम्म. लईच लईच तुम्हाला काय सांगाव, ती ती मग
आणि आजकाल तर जवळजवळ सध्या सोनं हुकतच चालल्यात.
ती जोडवे घालत नाही, ती मंगळसूत्र घालत नाही, कुंकू लावत नाही, काहीच नाही म्हणती, मी काहीच करणार नाही.
सगळं घालून मी सांगतो तसं उपाय करा. आता घरी गेलं का
हम्म.
हा,
त्याला पोराचे नाव काय केलंय का?
पोराच्या नावावर नाही, आमच्या दोघांच्याच नावावर आहे सगळं
पोराचं नाव
हा, त्याला सांगायचं तुझी फॅशन भूषण आहे ना ते स्वतःच्या कमाई कर बरं.
सध्या. हम्म.
हा, लय योजन.
हा मग काय,
हा, त्याला सांगायचं नाटकं बिटकं बंद, नाही तर हाय असं घरात बाहेर बाहेरून बाहेर निघायचं.
बरोबर आहे ना. मी तर तेच म्हणलं होतं यांना घराच्याच बाहेर हाकलून देऊ, पण ते आता तुमच्याकडे आलो.
हा, त्यामुळे लय शिकलेली पोरगी करायची नाही, शिकलेली पोरगी केली की हुकली.
चला एक पर्याय म्हणून,
काय म्हणताय तुम्ही?
एक पर्याय म्हणून तुमच्याकडे आलो.
हा, नाही चांगलं केलं. आजकालचे लोक साधू संतांवर विश्वास ठेवा ना.
थोडं काहीतरी द्या की आम्हाला, म्हणजे तिला लावाय बिवाय जरा, म्हणजे थोडस, म्हणजे मग जरा तेवढीच जरा जागेवर आली तर आली.
हा, देतो ना उपाय सांगतो.
बर.
झोपली ना,
हम्म.
हम्म
झोपली ही जी तुम्हाला भस्म द्या तिच्यावर फुका.
बर बर बर, चालेल.
हा, म्हणजे चिटूक मुटूक झुटूक काय असेल ती त्यातून पाहिजे.
निघून जाईल.
हा, आजकालच्या बायांचा भरवसा नाही.
हम्म हम्म.
हा, सुनांना पोरांपेक्षा मोबाईल प्रिय वाटतोय. असंच एक गिराईक आलतं, गिराईक म्हणजे हे आलतं, स्वतःच्या पोरांना ती बघत नव्हती रील्स बनवायच्या नादात.
बर बर बर
त्यामुळं सुनांपासून सावध. सासू सासऱ्याला माराय पण भ्यायचे नाहीत.
हम्म.
हा, ही बस माझी पुढे आमच्या पोरी मला तिच्यावर फुकायची झोपल्या.
बर बर बर.
हा, नाही तर असे फुकायचं असेल तर तुम्हाला माराय कमी पडत नाही.
चालेल.
काय मी आलो तुमच्या घरी.
आमुषा पौर्णिमा फुकायची होई
हा, जावा आता.
तर आमुषा पौर्णिमेपर्यंत नाही तर आम्हाला मारून टाका ते.
कशी मारून टाकीन, देव आहे तुमच्या साथीला, मी आहे साथीला.
येतो.
येऊ का मग?
हा, नक्की
तुम्ही येता ना?
हा तुम्ही या मग.
येणार.
तुम्ही कवाशी येता ना?
तुम्ही कधी येता महाराज?
उद्या.
अहो बुवा कवा येताय तुम्ही?
कोण बापूराव का? बोल बापूराव.
लय सुनबाई येडवणी करते, या लवकर.
हा, तुझ्याच घरी येतो.
काय काय लागेल त्याला? हळद कुकू आणि बर बर बर, आणि तू सगळं आणलंय मी. हा, या तुम्ही लवकर या पटकून, लय ती येड्यावानी करायला लागली आता.
आलो आलो.
चालतंय चालतंय. कुठशी काय आलाय? बर बर, या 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 पटकून या. चालतंय.
रामभाऊ,
महाराज
झाले.
महाराज अरे ते सुनबाई लई येडवी करतात मला धरून.
तुम्ही माझ्याकडे सांगितलं तेवढं काहीच फरक नाही का?
नाहीच काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, फरकच नाही पडला.
आता ती फुकलं तुम्ही सांगितलं, ती बस मग फुकाय सांगितलं ते.
आमशा पौर्णिमेला मी जी सांगितलं होतं त्यांनी काहीच फरक नाही.
काहीच नाही. आता ती फुकलंय, सगळं केलंय.
तुमची सुंदर झाले अति झाल सून.
या.
लय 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 बेकार आहे, लय
तुला लय झपाटलेलं चांगलं दिसतंय.
कलियुगातला माणूस आणि कली ज्या शिकलेली सून एवढं खतरनाक दुसरं काहीच नाही.
लय बेकार दिसते.
नाही नाही.
जा जावा
तुम्ही बघा, सगळं सामान आणून ठेवलंय.
सगळं आणलंय तुम्ही सांगितलं
जावा, सुनाला बोलवा. सुनाला सांगितलं होतं का महाराज येणार आहे, बुवा येणार आहे म्हणून?
हा हा सांगितलं सांगितलं.
सांगितलं.
हा, नाही तर आजकालच्या सुनांना वर बुवावरही विश्वास नसतो, महाराजांवरही विश्वास नसतो.
नाही सांगितले,
महाराज नाही, तिला सांगितलंय आम्ही.
हा, ज्या शिकलेली तेवढी हुकलेलं सुना.
सांगितलंय आम्ही तिला.
हो.
नाही नाही.
हा, नाही तर ती म्हणे हे कोण आणलाय साधू.
बर बर बर, बरं बरं, बोलू का
नाही, तिला सांगितलंय आम्ही.
बोलवा.
मग?
हा, बोलवा, जावा बोलवा तिला,
तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे सगळं आणून ठेवलंय.
बोलवा तिला, बोलवा ती
हा बोला.
बोलवा.
सोनाली, ती बाबा बोलावल्यात महाराज, त्यांना ती बघायचंय जरा तुला थोडस.
कशासाठी?
आता तू येड्यावणी करते सारी.
बघायचंय तू येड्यावानी करती.
हा
आता तुला नाही कळत तू येड्यावानी करती, पण आम्हाला किती त्रास होतोय त्याचा ते आम्हाला कळतंय. आणि आम्हाला घरातच राहू देत नाही तू, तर मग ते बघ थोडस बोलवलंय आम्ही महाराजांना, तर तू काही कर पण आता चल.
कळतंय, त्याच्यामुळे मग म्हणलं आता महाराजांना बोलावले जरा.
पण असल्या भोंदू महाराजांनी असल्या ह्यानी काय होणार आहे?
होत तर काही नाही पण बघू, एक मनाची शंका काढू.
हा थोडा फरक. हा
माझा विश्वास नाही असल्या अंधश्रद्धेवर, आणि आपण ह्या अंधश्रद्धेचं असं विश्वास बी नाही ठेवायला पाहिजे असं मला वाटतंय.
नाही विश्वास नाही, पण आता आपलं तसं नाही करायचं.
पण मला असं वाटतं आता बोलवलंय तर ते मग आले एवढे लांबून तर चल तू.
हा
काय बोलवलंय आता हे जपानला अमेरिकेला काय असे महाराज आहेत का? त्यांचे देश कुठे गेले, त्यांच्या देशाची किती प्रगत झाली, आणि आपण अनेक अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतोय.
तरी पण आता आम्ही बोलवू नाही बोलवलंय तर तू चल.
अरे पण ते आपल्या ग्रामीण भागात नाही चालतंय. देव देव
मग आपले ग्रामीण भागाचे माणसं ह्याच्यामुळेच मागं येतं की असे भोंदू लोक दोन चार कोणतरी येते ना आपल्याला दोन गोष्टी सांगून जाते ना, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, ते आपल्याला लुटून जात तरी आपल्याला कळत नाही.
पण जाऊ दे, त्यांना बोलावले आता.
चल आता चल, एवढी वेळ
बरं चल एवढी बार, मग बघू काय करायचं.
जा तुम्ही, मी येते जा.
मग हा
आयला पोरगी काय जरा ताना दिन काय मला वाटते.
हा गावात महाराजांनी माझ्या सासऱ्याला चांगलंच घुलवलंय. इथून पुढे कोणत्याच सासऱ्यांनी महाराजाला असं दारात नाही आणलं पाहिजे. या महाराजाच्या अशी जिरवते ते दारातच काय आमच्या गावात पण कुठं नाही दिसलं पाहिजे.
निरंजन,
हो काय झालं महाराज?
तुमची सुन आहे का भूत आहे का आलंच नाही
अहो
काय झालं?
पार.
असंच करती ती महाराज,
मी तुम्हाला तीच सांगतोय की नाही, त्याच्यामुळे येड्यावानी
हा
असंच करती ती, काय सांगाव
करते म्हणून तर आम्ही म्हणतोय.
येड्यावानी करते.
तुम्हाला.
हा
खाली बस. हा, लय झाले राव, लय झाले.
लय झालंय.
खाली बस, जाग्याव जाग्या बस खाली. बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस, बस.
लय डेंजर
अहो काय लय ध्यान काय सांगायचं.
बाई. अरे का बाबा लेकराला त्रास देतोय? बाहेर निघ लवकर. हो बच्चा, बाहेर निघ, त्रास द्यायचा नाही लेकराला. ओम गोरक्षनाथाय नमः, ओम भट स्वाहा. निघ बाहेर, निघ बाहेर. ए,
जायचं वाट परत यायचं का इकडं?
अरे
यायचं?
सोनाली,
आ?
अगं
सोनाली, असं नाही
तुम्ही
लय डेंजर भूत आहे
करायचं.
माग व्हा ना, तुम्हाला दाखवू का?
गड्या, लय डेंजर भूत आहे.
आ? माग व्हायचं. यायचं का परत?
अरे बाई, तुझ्या पाया पडतो, तुझं नाव तरी सांग.
माझं नाव शांताबाई. शांताबाई, शांताबाई म्हणतात मला.
अरे शांती, तुझ्या दारात सुद्धा यायचं नाही.
माझ्या नादाला लागायचं नाही.
नाही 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 बाई, नाही परत तुझ्या दारात पण येणार नाही बाई. वाचवा तुम्ही काय करताय का? शांताबाई बाहेर.